नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत थंडीमध्ये अतिशय पौष्टिक अशी खिचडी कशी बनवायची ते सांगणार आहे. खूप छान पद्धतीने आणि कमी तेलामध्ये ही खिचडी होते. मग ती कशी बनवायची तेही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या खिचडीचा मसाला कसा असावा तेही सांगणार आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही पौष्टिक अशी हेल्दी खिचडी तेही बिना तेलाची कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, झिरो ऑइलमध्ये आपण ही खिचडी बनवणार आहोत. त्यातल्या त्यात अतिशय पौष्टिक होणार आहे. काही ठराविक पालेभाज्या सुद्धा यामध्ये मी ॲड करणार आहे आणि याचा एक ठराविक मसाला सुद्धा असणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तेलाचा अजिबात वापर नाही केला तरी सुद्धा खिचडीमध्ये फारसा फरक पडत नाही. दह्यासोबत, लोणच्यासोबत, पापडासोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. इतकी सुरेख होते ना, एकदा ट्राय केली का तुम्हाला नक्की कळेल की कशी झालेली आहे. चला आता व्हिडिओला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
पौष्टिक खिचडीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. एक वाटी मी इथे वाटाणा घेतलेला आहे. त्यानंतर भरपूर अशी अर्धी जुडी मेथी घ्यायची आहे. सात ते आठ हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, एक लसणाचा गड्डा, आल्याचा अर्धा तुकडा, कांदा, दोन बटाटे, एक टोमॅटो, एक वाटी मी येथे तांदूळ, एक वाटी तुरीची डाळ. अशा पद्धतीने आपलं साहित्य येथे कंप्लीट झालेलं आहे. इथे आपण हिरवं वाटण करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या, एक लसणाचा गड्डा घ्यायचा आहे. त्यानंतर आल्याचा एक तुकडा घ्यायचा आहे. भरपूर अशी कोथिंबीर ॲड करून आपल्याला पाणी न घालता हे वाटण करून घ्यायचं आहे. तर मी येथे मिक्सरला हे भांडं फिरवून घेतलेलं आहे. तर छान असं आपलं जाडसर येथे पेस्ट तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला खिचडीसाठी हिरवागार असा मसाला तयार झालेला आहे. आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये एक वाटी तांदूळ आणि एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ दोन पाण्याने आपल्याला इथे धुवून घ्यायची आहे. आता एक कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये धुतलेले डाळ तांदूळ ॲड करायचे आहे. अर्धी वाटी वाटाणा ॲड करायचा आहे. एक वाटी टोमॅटो ॲड करायचा आहे. त्यानंतर एक मोठा असा चिरलेला कांदा ॲड करायचा आहे आणि एक बटाटा ॲड करायचा आहे. आणि येथे आपल्याला मेथीची भाजी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे, ती सुद्धा यामध्ये ॲड करायची आहे. अशा पद्धतीने आपल्या संपूर्ण जिन्नस येथे ॲड झालेले आहे. आता यामध्ये आपण हिरवं वाटण ॲड करणार आहे. हिरवं वाटण आपण जे संपूर्ण ॲड केलं होतं ते तीन चमचे आपण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये वाटीच्या साहाय्याने सहा वाटी मी येथे पाणी घातलेलं आहे. तुम्हाला मी प्रमाण पुन्हा एकदा सांगते. एक वाटी जर डाळ तांदूळ घेतलेले असेल तर तुम्हाला पातळ खिचडी हवी असेल तर यामध्ये तुम्हाला सहा वाटी पाणी घ्यायचं आहे. आता व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता काही मसाले ॲड करूया. तर यामध्ये एक चमचा जिरं ॲड करायचं, एक चमचा हळद ॲड करायची आणि चवीपुरतं मीठ ॲड करायचं. अशा पद्धतीने आपल्याला इथे मसाले ॲड करून घ्यायचे आहे. आता व्यवस्थित पद्धतीने मिक्स करायचं आहे. मित्रांनो, ही खिचडी बिना तेलाची आहे आणि ज्यांना जर तेल हवंच असेल तर अर्धा चमचा किंवा तुम्ही येथे तुपाचा सुद्धा वापर करू शकतात, पण आजची खिचडी आपण बिना तेलाची बनवते. आता यामध्ये ना अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या संपूर्ण जिन्नस छान अशा मिक्स झालेल्या आहे. कुकरचं झाकण ॲड करून आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या लावून घ्यायच्या आहे. तर गॅसवर आपण कुकर ठेवूया आणि पाच ते सहा शिट्ट्या काढून घेऊया.
तर मित्रांनो, पौष्टिक अशी खिचडी बनवण्यासाठी काही महत्त्वपूर्ण टिप्स तुमच्यासाठी. ज्यावेळेस आपण खिचडी बनवत असतो तर याचं वाटण आपल्याला हिरवं ठेवायचं आहे. त्यामध्ये लसणाचा थोडा जास्त वापर करायचा आहे आणि हिरव्या मिरचीचं तुम्हाला वाटलं तर पोपटी हिरवी मिरची घ्यायची आहे, ती कमी तिखटाची असते. लहानांपासून तर वयस्कर लोकांना तुम्ही ही देऊ शकता. दुसरी गोष्ट अशी की यामध्ये संपूर्ण गोष्टी ह्या अजिबात फोडणी न देता ॲड करायचं आहे. तुम्हाला संपूर्ण गोष्टी इथे कच्च्या वापरायच्या आहे, जसं की पालेभाज्यामध्ये मेथीची भाजी, टोमॅटो, कांदा या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे कच्च्या वापरायच्या आहे. पाण्याचं प्रमाण तुम्हाला एका वाटीला सहा ठेवायचं आहे, जेणेकरून ती खिचडी पातळ होते. त्यातल्या त्यात तुम्हाला थोडंसं तिचा थिकनेसपणा हवा असेल तर तुम्ही पाणी कमी करू शकता. दोन्ही गोष्टी तुमच्यावर डिपेंड आहे. आणि जर तुम्हाला थोडी पातळ ठेवायची असेल तर एक वाटी तांदूळ असेल तर सहा वाटी तुम्हाला इथे पाणी घालायचं आहे, जेणेकरून खिचडी छान अशी पातळ होते आणि मऊसूत होते. अशा पद्धतीने काही बारीक सारीक टिप्स होत्या त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत.
अशा पद्धतीने पाच शिट्ट्या मी येथे काढून घेतलेल्या आहे. कुकर खोलून बघूया की खिचडी कशी झालेली आहे. तर मित्रांनो, अतिशय मऊसूत ही खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता इतकी सुरेख होते ना, आणि तेही बिना तेलाची. जे डाईट करत आहे त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त होणार आहे. आणि यामध्ये आपण जे व्हेजिटेबल टाकलेले आहे त्याच्यामुळे ही खिचडी ना अतिशय पौष्टिक झालेली आहे. खूप छान पद्धतीने सात्विक खिचडी तयार झालेली आहे, तेही बिना तेलाची. तर जे डाईट करत आहे त्यांच्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त होणार आहे आणि एवढी चविष्ट होते ना, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. अशा पद्धतीने ना आपली पौष्टिक अशी खिचडी तयार झालेली आहे. दहीसोबत, पापडसोबत, लोणच्यासोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. इतकी सुरेख पद्धतीने होते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर मित्रांनो, तुम्हाला ही पौष्टिक अशी खिचडी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.